हरिओम. आजच्या या योगनिद्रा सत्रामध्ये मी मनोज सर तुमच्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. योगनिद्रेची सुरुवात करूयात. 11 वेळेस ओंकार प्राणायामाने आपण सुरुवात करणार आहोत. संपूर्ण पाठ, मान, डोकं एका सरळ रेषेमध्ये. चष्मा असेल तर चष्मा काढून ठेवा. दोन्ही हात ध्यान मुद्रेमध्ये, हात गुडघ्यांवर किंवा मांड्यांवर टेकवा व सावकाश डोळे बंद करा. 2 ते 3 वेळेस लांब दीर्घ श्वास घ्या. निघून जाणाऱ्या श्वासासोबत शरीर व मनातील थकवा, आळस बाहेर जाऊ द्या. पुन्हा एकदा लांब दीर्घ श्वास घ्या. निघून जाणाऱ्या श्वासासोबत शरीर व मनातील थकवा, आळस, तणाव बाहेर जाऊ द्या. पूर्ण लक्ष श्वासावर घ्या. पूर्ण लक्ष येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे घ्या. अनुभव करा, शरीर श्वास घेत आहे, शरीर श्वास बाहेर सोडत आहे. श्वासाबद्दलची जाणीव तीव्र करा. नाकाद्वारे श्वास आतमध्ये येत आहे, नाकाद्वारे श्वास बाहेर जात आहे. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाची लयबद्ध रिदमिक मूवमेंट, लयबद्ध हालचाल अनुभव करा. श्वास आतमध्ये येताना छाती पोट प्रसरण पावत आहे. श्वास निघून जाताना छाती पोट रिलॅक्स होत आहे. कल्पना करा, प्रत्येक निघून जाणाऱ्या श्वासासोबत शरीर व मनातील थकवा, आळस, नकारात्मक ऊर्जा बाहेर जात आहे.
पूर्ण पाठीचा कणा सरळ, डोकं मान पाठ एका सरळ रेषेमध्ये. अनुभव करा, शरीर मन शांत, शिथिल, स्थिर झालं आहे, हलकं झालं आहे. संपूर्ण शरीर व मनातील हलकेपणा, स्थिरपणा, एकाग्रपणा अनुभव करा. 11 वेळेस ओंकार साधना करणार आहोत. ओंकार अ, उ, म या तीन शब्दांपासून बनलेला हा ध्वनी आहे. आपण सर्वजण अ, उ, म या तिन्ही शब्दांचा समप्रमाणात उच्चार करणार आहोत. अ म्हणजे अकार, उकार व मकार. श्वास घेत असताना पोट, छाती भरून पूर्ण श्वास घ्या व संपूर्ण श्वास पोटातून बाहेर पडेपर्यंत 5 सेकंद अ, 5 सेकंद उ व 5 सेकंद म चा ध्वनी निर्माण करायचा आहे. ओंकार म्हणत असताना जे व्हायब्रेशन्स तयार होतात, ध्वनी तयार होतो, तो शरीराच्या कोणकोणत्या भागांमध्ये जातो यावर सुद्धा लक्ष ठेवा. मेकॅनिकली करू नका. पूर्ण अनुभव घेऊन चित्त एकाग्र करून स्वतःला इन्व्हॉल्व करा. पूर्ण फोकस. 11 वेळेस ओंकार, एक साथ, दीर्घ लांब श्वास, पोट छाती भरून श्वास.
शेवटचा राऊंड. डोळे बंदच राहू द्या. ओंकार प्राणायामाचा शरीर व मनावर झालेला परिणाम अनुभव करा. अनुभव करा पूर्ण मेंदू, मेंदूतील संपूर्ण भाग, प्रत्येक कोपरा, प्रत्येक पेशी ओंकारच्या व्हायब्रेशन्समुळं रिलॅक्स झाले आहेत. मेंदूमधील सर्व तणाव, सेरिब्रल टेन्शन्स निघून गेले आहेत. पूर्ण शरीर व मनातील शांतता, स्थिरपणा, एकाग्रता अनुभव करा. पूर्ण शरीर व मनावरील ताण तणाव निघून गेला आहे हे अनुभव करा. मेंदू तणाव विरहित झालेला आहे, तणावमुक्त झालेला आहे हे अनुभव करा. हरिओम. सावकाश डोळे उघडा. चला, योगनिद्रेचा अभ्यास आपण करणार आहोत. व्हिडिओ बंद केले तरी चालतील. घरातील लाईट्स बंद करा. सावकाश अंथरुणावर झोपायचं आहे. योगनिद्रेदरम्यान डोक्याखाली उशी घेऊ नका. दोन्ही पायांमध्ये अंतर.
दोन्ही पायांमध्ये साधारणतः 2 फुटांचं अंतर घ्या. पायाचे पंजे बाजूला ढिले सोडा. दोन्ही तळहात कमरेच्या बाजूला साधारणतः 1.5 फूट अंतरावर ठेवा. तळहात आकाशाच्या दिशेने. दोन्ही हातांची बोटं, मनगट, कोपर, खांदे सैल सोडून द्या. किंचित खांदे वर उचला, पूर्ण पाठ, पाठीचा कणा ढिला सोडा. हळूच छाती, हनुवटी छातीकडे खेचा. मान, डोक्या पाठीमागचा भाग ढिला करा. आताच काही ॲडजस्टमेंट करायची असेल तर करून घ्या. स्वतःला एका आरामदायी स्थितीमध्ये घेऊन या. योग निद्रेचा अभ्यास सुरू झाल्यानंतर शरीराच्या कोणत्याही भागांची हालचाल करू नका. संपूर्ण शरीर शांत व स्थिर ठेवा. थंडी वाजत असेल तर पातळ पांघरून घेतलं तरी चालेल. पूर्ण शरीर ढिलं सोडा. सर्व सांधे ढिले करा. दोन्ही दंड खांदे पूर्णतः सैल सोडा. कंबर, कुबे, मांड्या, नितंब पूर्णतः रिलॅक्स. संपूर्ण शरीरामध्ये कुठेही कसलाही ताण ठेवू नका. सर्व सांधे, स्नायू, सर्व अवयव, संपूर्ण शरीर सैल, शिथिल, रिलॅक्स. शरीराच्या कोणत्याही भागांवर नियंत्रण ठेवू नका. पूर्ण शरीर धरणी मातेला अर्पण करा. संपूर्ण शरीरावरील ताण तणाव निघून जाऊ द्या. शरीर शांत, एकदम शांत, एकदम शांत. शरीराच्या कोणत्याही भागांची हालचाल करू नका. स्वतःला स्थिर, शांत, एकाग्र ठेवा. योग निद्रेदरम्यान दिलेल्या सूचनांचं पालन करा. जागे रहा, झोपू नका.
संपूर्ण शरीर रिलॅक्स, संपूर्ण शरीर रिलॅक्स. आता लक्ष कानांवर पडणाऱ्या आवाजांकडे घ्या. प्रत्येक मनामध्ये निर्माण होणारा विचार, कानांवर ऐकू येणारा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. विविध आवाज, गाड्यांचे आवाज, माणसांचे आवाज, यंत्रांचे आवाज, विविध प्रकारचे आवाज वातावरणामध्ये निर्माण होत आहेत, ऐकायला येत आहेत, याप्रती जागरूक व्हा. कोणत्याही आवाजांवर लक्ष केंद्रित करू नका. अनुभव करा. आवाज निर्माण होत आहे, मी आवाज ऐकत आहे. पूर्ण साक्षी भाव, पूर्ण साक्षी भावाने आवाज ऐकत रहा. संपूर्ण शरीर शांत, स्थिर. आवाजावरील लक्ष काढून घ्या. मनातली मनात केलेला संकल्प 2 वेळेस रिपीट करा. योग निद्रेदरम्यान केलेला संकल्प निश्चितच जीवनामध्ये यशस्वी होतो, प्रत्यक्षात येतो. जर संकल्प केला नसेल तर साधा, सोपा, सरळ वर्तमान काळातील संकल्प करा. जसं की मी आनंदी आहे, मी आरोग्यपूर्ण आहे, उत्तम आहे इत्यादी. स्वतःच्या व्यक्तिमत्वानुसार संकल्पाची निवड करा. शरीर एकदम शांत, एकदम स्थिर.
आता लक्ष डाव्या हाताच्या अंगठ्यामध्ये घ्या. बंद डोळ्यांसमोर डाव्या हाताचा अंगठा पाहण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण चेतना डाव्या हाताच्या अंगठ्यामध्ये घ्या. संपूर्ण चेतना, पूर्ण मन डाव्या हाताच्या अंगठ्यामध्ये घ्या. बंद डोळ्यांसमोर डाव्या हाताचा अंगठा 3 डायमेन्शनमध्ये पाहण्याचा प्रयत्न करा व संपूर्ण डाव्या हाताचा अंगठा ढिला सोडा, सैल सोडा. या पद्धतीने आपण आपली चेतना शरीरातील विविध भागांमध्ये घेऊन जाणार आहोत व शरीराचा प्रत्येक भाग सैल सोडत जाणार आहोत. जागे रहा, झोपू नका. संपूर्ण डाव्या हाताचा अंगठा, पहिलं बोट, दुसरं बोट, तिसरं बोट, चौथं बोट. डाव्या हाताचा तळहात, तळहाता पाठीमागचा भाग, मनगट, कोपर, डावा दंड, डावा खांदा, खांद्यापाठीमागचा भाग, डावी छाती, डावं पोट, डावी कंबर, डावा खुबा, नितंब, डाव्या पायाची मांडी, मांडीचा हाड, गुडघा, गुडघ्या पाठीमागचा भाग, डाव्या पायाची पोटरी, नडगीचा हाड, गोटा, टाच, डाव्या पायाचा तळपाय, डाव्या पायाचा पंजा, अंगठा, पहिलं बोट, दुसरं बोट, तिसरं बोट, चौथं बोट. संपूर्ण डाव्या पायाचा तळपाय, संपूर्ण डावा पाय, संपूर्ण डावा हात व डावं शरीर रिलॅक्स. हळूच लक्ष उजव्या हातामध्ये घ्या. उजव्या हाताचा अंगठा, पहिलं बोट, दुसरं बोट, तिसरं बोट, चौथं बोट. उजव्या हाताचा तळहात, मनगट, कोपर, उजव्या हाताचा दंड, खांदा, खांद्यापाठीमागचा भाग, उजवी छाती, पोट, उजवी कंबर, उजवा खुबा, नितंब, मांडी, संपूर्ण मांडीचे स्नायू, उजवा गुडघा, गुडघ्या पाठीमागचा भाग, उजव्या पायाची पोटरी, गोटा, टाच, उजव्या पायाचा तळपाय, अंगठा, पहिलं बोट, दुसरं बोट, तिसरं बोट, चौथं बोट. संपूर्ण उजव्या पायाचा तळपाय, पूर्ण उजवा पाय, पूर्ण उजवा हात, धड, डोकं. संपूर्ण शरीर, संपूर्ण शरीर ढिलं सोडा. लक्ष समोर घ्या. पोट, छाती भरून श्वास घ्या. श्वास निघून जाताना संपूर्ण छाती, पोट, ओटीपोटाचे स्नायू ढिले सोडा. पुन्हा एकदा दीर्घ लांब श्वास घ्या. पोट, छाती भरून श्वास घ्या. संपूर्ण हृदय, फुफ्फुस, आतडी ढिली सोडा, सैल सोडा. संपूर्ण लक्ष पाठीमागं घ्या. डावी पाठ, उजवी पाठ, संपूर्ण पाठीचा कणा मानेपासून माकडहाडापर्यंत ढिलं सोडा. डावी कंबर, उजवी कंबर, संपूर्ण कंबर रिलॅक्स. डावा खुबा, उजवा खुबा, डावी कंबर, उजवी कंबर, डावं नितंब, उजवं नितंब, संपूर्ण जेनिटल ऑर्गन्स रिलॅक्स. लक्ष मानेमध्ये घ्या. संपूर्ण मान, मानेपाठीमागचा भाग, डोक्यापाठीमागचा भाग, डोक्याचा टॉप, कपाळ, चेहरा, डावा डोळा, उजवा डोळा, डावा कान, उजवा कान, संपूर्ण चेहरा, चेहऱ्याचे सर्व अवयव रिलॅक्स. संपूर्ण डोकं, दोन्ही हात, दोन्ही पाय, धड व डोकं पूर्णतः रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. आता लक्ष श्वासाकडे घ्या. येणारा जाणारा सामान्य श्वास.
श्वासाच्या गतीमध्ये कसलंही परिवर्तन नको आहे. सामान्यपणे श्वास येत आहे, श्वास निघून जात आहे. सामान्य नैसर्गिक श्वास. पुढील काही वेळ कोणतीही सूचना येणार नाही. जागे रहा, झोपू नका, लक्ष श्वासावर. अनुभव करा, हळुवारपणे श्वास येत आहे, संत गतीने श्वास निघून जात आहे.
हळूच श्वासावरील लक्ष काढून घ्या. संपूर्ण शरीर, दोन्ही हात, दोन्ही पाय, धड व डोकं जमिनीवर शांतपणे पडून आहेत हे अनुभव करा. पूर्ण शरीर रिलॅक्स झालं आहे, शिथिल झालं आहे हे अनुभव करा. श्वासावरील लक्ष काढून घ्या. मगाशी केलेला संकल्प आठवा. मनातली मनात 2 वेळेस संकल्प आठवा, रिपीट करा. योगनिद्रेदरम्यान केलेला संकल्प जीवनामध्ये निश्चितच फलदायी होतो. रिलॅक्स. हळूहळू वातावरणातील आवाज ऐकत चला. विविध यंत्रांचे आवाज, गाड्यांचे आवाज, मनुष्याचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. ज्यांना योगनिद्रा कंटिन्यू करायची आहे ते तशीच योगनिद्रा कंटिन्यू करू शकतात. बाकी सर्वजण हळूहळू हातांची बोट हलवा, पायांची बोट हलवा, शरीराप्रती जागरूक व्हा. हात कोपऱ्यात दुमडून सरळ करा, मान उजवीकडं डावीकडं टर्न करा. हळूच ताडासनामध्ये दोन्ही हात वर ताणा, पाय खाली ताणा. सावकाश डाव्या कुशीवर टर्न घ्या. शांतिपाठ करण्यासाठी सावकाश उठून बसा. हरिओम. योग निद्रेचा अभ्यास समाप्त. 3 वेळेस ओंकार म्हणूयात. पूर्ण मानपाठ एका सरळ रेषेमध्ये. दीर्घ श्वास घ्या. ओम.
ओम. ओम शांती शांती शांती. हरि ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. हरिओम. हळूहळू दोन्ही हातांचे तळवे एकमेकांवर घासा. हलक्या हाताने चेहरा व डोळ्याच्या स्नायूंना मसाज करा व सावकाश डोळे उघडा. हरिओम. काही महत्त्वाच्या सूचना आहेत. वर्ग झाला की लगेच मोबाईल, TV हातामध्ये घेऊ नका. डिजिटल स्क्रीन पाहू नका. फ्रेश होऊन वॉशरूमला जाऊन पुन्हा जागेवर येऊन झोपायचं आहे. छान मस्तपैकी झोप घ्यायची आहे. तहान लागली असेल तर पाणी पिऊ शकता. आपण थांबूया तिथे. हरिओम.